नमस्कार मित्रांनो, शर्यत जीवन प्रवास चॅनेलवरती तुमचं सहर्ष सहर्ष स्वागत करतोय. मित्रांनो, आपण गेलो होतो 21 तारखेला पेडगावकरांच्या हिंदकेसरी मैदानावरती. त्याच्या संदर्भातच हा ब्लॉग असणार आहे, तर नक्कीच बघा तुम्ही हा ब्लॉग शेवटपर्यंत. आणि मित्रांनो, या क्षेत्रामध्ये पण खूप सारा प्रेम भेटतं, तर बरं वाटतं मित्रांनो. कारण की मित्रांनो, सप्त हिंदकेसरी वादल बैलाचे मालक मित्रांनो आनंददादा तारेकर, दिलदार मनाचा राजा माणूस. तर मित्रांनो, दादा कुठेही पण मैदानावरती गेले की नक्कीच ओळख देतात, तर बरं वाटतं मित्रांनो. तर तुम्हाला मित्रांनो या चॅनलवरती हिंदकेसरी मैदानावरचा थरार बघायला भेटणार आहे, तर नक्कीच बघा तुम्ही हा ब्लॉग कसं झालेला आहे. आणि प्रेम, तुमचं प्रेम आणि आशीर्वाद असंच राहून दे, तर चांगले चांगले व्हिडिओ नक्कीच घेऊन येत. चला आता ब्लॉग कंटिन्यू करायचं आहे तुम्ही.
यांच्याकडे देखील
मित्रांनो बघा, पेडगाव मैदानाचा दर्शन बघू शकतात. खूप सारी मित्रांनो बैला बघू शकतात, शकरा घेऊन चालत बघू शकतात. हे बघा, हे बघा, तुम्ही कुठून आले भाऊ? ओके, शर्यत बघायला का बैल आहे? बघा मित्रांनो, बैला पण चालल्यात आणि शर्ती बघायला पण आल्यात. मित्रांनो बघा, कॉकटेल आणि वादलने गट पास केलाय पेडगाव मैदानावरती, बघू शकतात.
लढत चालू आहे. अतिशय सुंदर. शेवटच्या क्षणाला बाजी मारली. त्या निकाल द्या. गाड्या क्रमांक 42 निकाल. अहो मग निकाल पुकरू का तुमचं पुकरत बसू राव मी? ऐका ना जरा राव सांगितलेलं. गाड्या क्रमांक 42 निकाल आहे. तास क्रमांक 2 वरून धावली गाडी शंभू महादेव प्रसन्न पृथ्वीराज दादा फुटवर फुरसुंगी पुणे यांचा बैजा आणि भद्रा मारुती प्रसन्न मनोहर पाटील चव्हाण छत्रपती संभाजीनगर यांचा लखन.
मित्रांनो बघा आता जस्ट एक मित्रांनो
पावती क्रमांक 7 या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाचा त्यावरती बसलेल्या किशोरचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
हो सेट,
आणि आत्ताच्या मैदानात 2 नंबरला गाडी उतरली. तास क्रमांक 10 वरून धावली गाडी गीतांश आरके शेठ पाटील जय जलेश्वर प्रसन्न राजा गाडी तास क्रमांक 10 वरती 2 नंबरला उतरली.
हो सेट. मित्रांनो बघा आता जस्ट गट पळाला आणि त्याच्यामध्ये वादल मानगरकरांचा आणि कॉकटेलनी गट पास केलेला आहे, बघू शकता पेडगाव मैदानावरती.
यांना सन्मानित केलं जाणार आहे. पावती क्रमांक 400 गणेश या ठिकाणी वेळात वेळ काढून अखिल भारतीय संघटना ठाणे रायगड पालघर अध्यक्ष आदरणीय आमचे मार्गदर्शक संदीपभाई माळे भोपर या ठिकाणी उपस्थित आहेत. भाई आपलं या ठिकाणी मनापासून समस्त ग्रामस्थ मंडळ पेडगाव यांच्या वतीने मनापासून हार्दिक स्वागत. वळा 43 मध्ये 1 लाख पिली आणि पक्षा 2 क्रमांक साज आहे अर्जुन आणि पक्षा चेतन मतकर जवळ या. सुटला.
मित्रांनो बघा गट सुटलेला आहे, बघू शकता पेडगावकरांचा. बघा मित्रांनो
आणि लक्षात घ्या, पशुवैद्यकीय अँब्युलन्स स्टेजच्या समोर आहे, तिथं जायचं आहे.
रायफल आली, रायफल मित्रांनो, एनडी शेटची, एनडी शेटची रायफल.
ज्याला कोणाला तक्रार आहे त्यांनी 45 पळतोय, 45 पळतोय. या मैदानातला लढत चालू आहे 45 मध्ये. अतिशय सुंदर वय झालं, परंतु शेवटच्या क्षणाला हनुमान उडी मारली का? गाड्या क्रमांक 45 चा निकाल. चित्रे पनवेल यांचा तेजा आणि आयशा इंदेशेठ पटेल नेवरी मुंबई यांची रायफल. या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन. पावती क्रमांक 280. हा हार्दिक अभिनंदन. या ठिकाणी आता कुकराची गाडी पळाली.
या ठिकाणी वेळात वेळ काढून सुनील खरे यांच्याकडे या ठिकाणी ड्रायव्हरला 5000 रुपयाचं बक्षीस आहे.
हा थोडासा.
मित्रांनो बघा, आता भवानी सुटेल बघा, तुम्हाला दाखवतो बघा, मुंबईचा नामवंत बैल. मित्रांनो बघा, वरदान आलाय 50-50 पलाला. पटापट पटापट. आले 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 आले. होईल होईल, 100% होईल. काय पाहत होतं काय? गट सुटेल बघा थोड्याच वेळात. गट सुटला. सटक र सटक र सटक र बघा. आलं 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 आलं.
मित्रांनो बघा, आता बाक्या डॉनची गाडी सुटणार आहे थोड्याच वेळात, तुम्हाला बघायला भेटेल बघा.
सुटला सुटला आणि 90 मध्ये सुंदर अशी लढत चालवली. एक बाद झाला. राहिलेल्या गाड्या पळतायत, राहिलेल्या गाड्यांच्या वरती लक्ष द्या. कोण कुठं कसं पळतंय, एकाचं जोट मोडलंय त्याच्यावरती सुद्धा लक्ष द्या. परंतु जोट मोडून सुद्धा इतिहासात नोंद झाली का? जनतेच्या हृदयातला मानाचं हिंद केसरी मैदान आणि या मैदानातला शेवटचा गट 100 पळतोय. या 100 मध्ये 10 गाड्या, एक बाद झाला. राहिलेले 9 जण पळतात. कुणाच्या नशिबी शेवटच्या गटाचा मान. अतिशय सुंदर आणि खटाव तालुक्यातला सोन्या.
मित्रांनो बघा, आताच गाडी 100 गटमध्ये पळाली आणि बघू शकतात गटपास झालेली आहे. बघू शकतात रावल्याची गाडी मित्रांनो गटपास झाली मस्त.
धन्यवाद. काय झालंय, आम्हाला पण येताना आवाज नाही. हा एक मोबाईल सापडलाय, कोणाचा असेल तर ओळख पाठवा. अहो लॉक काढा फक्त, कशाला फोन लावताय? लग्न झालंय का? यांचा हरण्या सरपंच आज नावती तालुका जिल्हा बुलढाणा यांचा लक्ष पावती नंबर 336. क्रमांक 93 भरनासेना गणेश शेठ माहुरकर कालवा ग्रुप शेठ यांचा साहेबान आणि कलिया पावती नंबर 951. गट क्रमांक 94 अमृता एकनाथ पाटील आवळे आणि कल्याण पाटील यांचा दिल्लीचा बादशाह शंभू मस्कवर सरदार सैना सैतान बँड क्लब केनवली यांचा सैतान पावती नंबर 846. गट क्रमांक 95 कुमारी भाग्यश्री कैलास माळी यांचा सिटी.
सर्जा चाललाय.
आता कोणाला जायचंय?
आपण या ठिकाणी कठापूरकरांची गाडी आणायला जायचंय.
आयुष.
बादशाह चाललाय मित्रांनो, बघा रॉकेट चालला घोडचा, बघू शकतात तुम्ही मित्रांनो. बघा डॉन आला, डॉन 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 बघू शकता, डॉन डॉन चाललाय बघा मित्रांनो, डॉन बक्का डॉन. कोण बादशाह आलाय, बादशाह बिंजोरचा बादशाह आलाय मित्रांनो, बिंजोरचा बादशाह 1001 मथुर आलाय, मथुर. मथुरला पाहू शकता मित्रांनो, मथुर आलाय बघा, दादाला पाहू शकतात, दादा चाललेले आहेत आपले राहुलदादा पाटील. आणि मित्रांनो फॅन फॉलोईंग बघू शकतात, नाथ बोलतात मित्रांनो, नाथ. 1000 ब्रँड, 1000 ब्रँड नाद आहे. मित्रांनो बघा समोर आहे आपला साम्राज्य, साम्राज्य पण आलाय मित्रांनो सेमीसाठी.
ते बघू शकता तुम्ही, छोटी चिमुकली पण आहे मित्रांनो. बकासूरचा फोटो काढतो बघा, हे बघा मोबाईल आहे हातामध्ये आणि इथं बकायडॉन आहे आपला. हे जाऊन दे, जाऊन दे. होय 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 होय. ते तेवढे
लखन आहे काही? लखन आहे? तेजा आहे, तेजा आहे की? हे लखन आहे का?
छोटे यांची लागली. कोण लागला?
बटनावरती रोटेट होते का?
नाही नाही नाही.
आतापर्यंत 5 दावेदार वरती आले. गणेश शेठ निंबाळकर, आपण ताबडतोब स्टेजवरती, आपल्याला कोणतं बोलवतोय.
करायचा मागा तरुण मैदानाचा आनंद घ्यायचा. पुढे व्हायला गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. हिंदकेसरी मैदानातला सेमी 6 आणि 6व्या सेमीमध्ये पावसाळ्यात सोहळा उडतोय.
हा इथं हा. डायरेक्ट मारतात.
ही गाडी फायनलला पात्र. या मैदानातला आमचा निवाडा हिंद केसरी पेडगावकरांचा जनतेच्या मनातलं हृदयातलं हिंद केसरीचं मैदान.
सुंदर अशी गाडी फायनलला पात्र झाली. चित्रे आणि पाखऱ्याची सेमी फायनल 7 नाव एक आई गावदेवी प्रसन्न कुमार धारिया केतन पाटील आयरेगाव कुमार आगराई कुलगाव बदलापूर
बघा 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 मित्रांनो, बघा पेटगावला मित्र परिवार भेटले, बघू शकतात. शर्यत बघायला आलेले आहेत. तुम्हाला कोण चालेल. तुम्हाला कोण वाटतं नंबर मारील?
लाईक करा, शेअर करा, फॉलो करा.
नंबर कोण मारील? 100% का? कुठनं आले? कुठनं तुम्ही? कुठनं आले? दहीवाडी.
यांचा ओम आणि मनोहर पाटील चव्हाण कोरडी छत्रपती संभाजीनगर स्वरा विकास गायकवाड खर्चे पुलकरांचा सर्जा.
अतिशय लढत चालू आहे. बड्याल बुलेट पळते. अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे. बैला बरोबर ड्रायव्हरांचा, ड्रायव्हर बरोबर बैलांचा आकाश पडला. अड्याळ संघ आणि पड्याल बुलेट मध्ये सुंदर अशी डोळ्याच्या पार फेकणारी लढत झाली.
राहून दे, राहून दे, नको.
सेमी फायनल या मैदानातील 9 सुटला आणि 9 मध्ये कोण होतोय नव्या गुलाचा मानकरी? नसीब नसीब पाहिजे. पर्याल सर्जा अरे पिस्टल इकडं अतिशय निकालामध्ये सुंदर अशी लढत झाली.
आदित्य जगताप कारोंडे तामखडा आणि देवाभाऊ स्वर्गीय रणजित सर निंबाळकर, जय समीर भैया पवार आणि यांचा सर्जा आणि चिक्या ही गाडी फायनलला पात्र. ॲम्ब्युलन्सवाले, ॲम्ब्युलन्सवाले, ॲम्ब्युलन्स आणि झेंडा पंच थांबा.
सुंदर अशी गाडी फायनल.